नमस्कार मंडळी, आज आपण एकदम मऊ मोकळी अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. कसं आहे ना मंडळी, आपल्या भारतीय कुटुंबामध्ये उपवास जरी एकाचा असला तरी खिचडी मात्र सगळं घरभर खात असतं. म्हणूनच आज आपण 4 ते 5 जणांना व्यवस्थित पुरेल अशी एकदम मऊ मोकळी तेवढीच लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला अगोदरच माहिती आहे, पण काही टिप्स लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे साबुदाणा एकदम छान भिजला जाईल, त्यामुळे खिचडीसुद्धा एकदम मऊ मोकळी आणि साबुदाण्याचा दाना दानासुद्धा अगदी मऊ मोत्यासारखा शिजला जाईल. व्हिडिओ असाच शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सुरुवात करूयात. सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे साबुदाणा खिचडी बनवताना तुम्ही साबुदाणा कसा भिजवता त्यावरती अवलंबून आहे. 4 ते 5 लोकांना व्यवस्थित पुरेल अशी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी इथे मी बरोबर 1 कप एवढा साबुदाणा घेतलेला आहे. पण बऱ्याच वेळी काय होतं ना मंडळी, की आपण साबुदाणा भिजत घालायलाच विसरून जातो. मऊ मोकळी खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा चांगला व्यवस्थित भिजणे गरजेचे आहे. कमीत कमी 4 ते 5 तास साबुदाणा भिजणे गरजेचं आहे किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही भिजत ठेवलात तरीसुद्धा चालते. पण बऱ्याच वेळी काय होतं की साबुदाणा खिचडी तर बनवायची असते, पण साबुदाणा आपण भिजत घालायलाच विसरून जातो. अशा वेळी काय करायचं की हा कच्चा साबुदाणा घ्यायचा आणि एखाद्या पॅनमध्ये घेऊन चांगला गरम करून घ्यायचा. 4 ते 5 मिनिट साबुदाणा गरम केल्यानंतर थोडासा कोमट करायचा आणि कोमट झाल्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी घालून साबुदाणा भिजवून घ्यायचा. तरीसुद्धा साबुदाणा भिजण्यासाठी कमीत कमी 1 तास तरी वेळ द्यावाच लागतो. इथे मला दुसऱ्या दिवशी खिचडी बनवायची होती, त्यासाठी मी आदल्या दिवशी रात्रीच साबुदाणा भिजत घालत आहे. साबुदाणा चांगला भिजला की त्यामुळे एकदम मऊ आणि मोकळी खिचडी तयार होते. त्यामुळे भरपूर असं पाणी घालून साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने चांगला धुवून घ्यायचा. त्यामुळे यामधलं स्टार्च निघून जातं, साबुदाणा कढईला चिकटत नाही आणि एकदम मऊ मोकळी अशी खिचडी तयार होते. 3 ते 4 वेळा साबुदाणा चांगला धुवून झाल्यानंतर यावरती अगदी अर्ध बोट बुडेल एवढं पाणी ठेवायचं. साधारणतः 1 ते 1.5 सेंटीमीटर एवढं पाणी साबुदाण्याच्या वरती ठेवायचं. त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित असा भिजला जातो, जास्त पाणी होत नाही किंवा कमीसुद्धा पाणी पडत नाही. जास्त जर पाणी झालं तर साबुदाण्याच्या खिचडीचा लगदा होऊन जातो आणि कमी जर पडलं तर खिचडी एकदम वातड होऊन जाते. यावरती झाकण ठेवून कमीत कमी 4 ते 5 तास हा साबुदाणा असाच भिजून द्यायचा किंवा रात्रभरसुद्धा तुम्ही ठेवू शकता. मला दुसऱ्या दिवशी खिचडी बनवायची होती, त्यासाठी मी रात्रभर साबुदाणा भिजवून घेतला. बघू शकता किती व्यवस्थित असा हा साबुदाणा भिजवून तयार झालेला आहे. खिचडीला साबुदाणा घालण्याच्या अगोदर साबुदाणा चांगला असा मोकळा करून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे खिचडीमध्ये घातल्यानंतर त्याचा लगदा होणार नाही, तो व्यवस्थित असा मोकळा सुटसुटीत होईल. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा भिजण्यासाठी वापरलेल्या पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित होतं, त्यामुळे साबुदाणा एकदम मोकळा झालेला आहे.
त्यानंतर फोडणीसाठी इथे मी 5 ते 6 तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 मीडियम साईजचे बटाटे साल काढून असे त्याचे काप करून घेतलेले आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर 1 कप साबुदाणा होता, त्यासाठी बरोबर अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा एकदम बारीक असा कूट करून घेतलेला आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे खिचडीसाठी शेंगदाणे भाजताना एकदम खमंग आणि खरपूस असे भाजून घ्या, त्यामुळे खिचडीसुद्धा चवीला चांगली होईल. फोडणीसाठी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. उपवासासाठी शेंगदाणा तेलाचा वापर करायचा किंवा तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर केलात तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आणि ही मिरची तेलामध्ये छान अशी तळून घ्यायची, त्यामुळे त्याचा खिचडीमध्ये चांगला स्वाद उतरतो आणि ही मिरची खायलासुद्धा छान लागते, ती अजिबात बाधत नाही. त्यानंतर यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घ्यायच्या. त्यानंतर अगदी थोडंसंच म्हणजे बटाट्यापुरतंच आपल्याला यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ एकदमच सगळ्या खिचडीचं घालायचं नाही, कारण मग एकदम जर तुम्ही मीठ घालाल तर बटाट्याच्या फोडी खारट लागतील. 1 मिनिटभर बटाटा फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा. त्यानंतर यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट बटाटा शिजवून घ्यायचा. बटाटा जास्त वेळसुद्धा शिजवू नका, नाहीतर खिचडी चिकट होण्याची शक्यता असते. एक 3 ते 4 मिनिटांनंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे. बघू शकता बटाटा व्यवस्थित असा शिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये मोकळा करून घेतलेला सगळा साबुदाणा घालून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, फोडणीमध्ये बटाटा शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे साबुदाण्यापुरतंच मीठ घालायचं. आणि साबुदाणा शेंगदाण्याचा कूट न घालता अगोदर 2 ते 3 मिनिट चांगला या तेलामध्ये आणि फोडणीमध्ये परतून घ्यायचा. साबुदाणा चांगला तेलामध्ये परतून घेतल्यामुळे तो फुलतो, चिकट होत नाही. काही लोक काय करतात की साबुदाणा घातला की लगेचच शेंगदाण्याचा कूट घालतात. अशी शेंगदाण्याची कूट घालायची घाई करायची नाही, कारण त्यामुळे कूट आणि साबुदाणा मिक्स होतो आणि शेंगदाण्याचा कूट परतताना कढईला चिकटत राहतो. त्यामुळे अगोदर साबुदाणा चांगला परतून घ्यायचा. 2 ते 3 मिनिट परतून झाल्यानंतरच यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा. इथे मी 1 कप साबुदाण्यासाठी अर्धा कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता पुन्हा एकदा साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तेलामध्ये आपण साबुदाणा अगोदरच परतून घेतल्यामुळे इथे जास्त परतण्याची गरज नाही. फक्त हे साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट चांगला मिक्स होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यामुळे हे कढईला चिकटणार नाही आणि खाली करपणार सुद्धा नाही. आमच्या घरी कोणालाही साबुदाणा खिचडीमध्ये साखर आवडत नाही, पण तुम्हाला जर आवडत असेल तर 1-2 चमचे साखरेचा वापर केला तरीसुद्धा चालेल.
साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित आता असा मिक्स झालेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती 3 ते 4 मिनिट चांगली दणकून याची वाफ काढून घ्यायची. 3 ते 4 मिनिट मी याची वाफ काढून घेतलेली आहे, त्यामुळे साबुदाणा चांगला फुलतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. तळापासून पुन्हा एकदा चांगली ही खिचडी मिक्स करून घ्यायची. तयार झाली अजिबात चिकट न होणारी मऊ आणि तेवढीच मोकळी लुसलुशीत अशी साबुदाणा खिचडी. 4 ते 5 लोकांसाठी एकदम व्यवस्थित असं प्रमाण आहे. इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा खिचडी अशीच मऊ मोकळी होईल आणि लुसलुशीतसुद्धा होईल, अजिबात वातड होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. अशाच रेसिपीज बघण्यासाठी यूट्यूबवरती Priyanka Gharmalkar चॅनलला सबस्क्राईब करा. उपवासाच्या पदार्थांची प्लेलिस्ट बनवलेली आहे, तिथेसुद्धा जाऊन नक्की व्हिजिट करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.